म्हणलं तर माझ्यासारख्या अधिकाऱ्यांनी कुठं जर एक प्रस्ताव ठेवला किंवा लोकशाहीच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न केला, चांगला प्रस्ताव दिला, तर श्रीराम कारखान्यामध्ये चार हजार सभासदांना वारस नोंद झाली नाही, बाराशे लोक बोगस आहेत असा उठाव मी केल्यानंतर माझा पाय काढण्याची भाषा जो रामराजे साहेब करतात माझ्यासारख्या I S अधिकाऱ्याची, त्याच्यावरून तुम्ही समजून घ्या दहशत कोणाची आहे. सुशांत निंबाळकरला मारलं, अनुप शहाला मारलं, अशा किती लोकांना, सागर शहाला मारलं, कोणाच्या माध्यमातून मारलं, का मारलं, दहशत कुणाची आहे? अशा पद्धतीचं राजकारण करून चालत नाही. जनता लोकशाहीमध्ये प्रबळ आणि प्रभावी झालेली आहे, जनतेने ओळखलेलं आहे की आता त्यांना विकासाची आवश्यकता आहे.
तुमचं स्वागत आहे काय काय सांगालच्या खास एपिसोडमध्ये.
साहेब नमस्कार, काय सांगाल तुम्ही? महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आताच या फलटण नगरीमध्ये सभा करून गेले आणि काय वाटतंय तुम्हाला की कशा पद्धतीने अटीतटीचा सामना दोन्ही निंबाळकर एकमेकावर होतात, थोडक्यात काय सांगाल?
अटीतटीचा सामना म्हणण्यापेक्षा इथे स्लोगन जो मुख्य आहे मुख्यमंत्र्यांनी जो दिला आणि रणजित दादाने पण स्लोगन दिला की आम्ही विकासावरच जाणार आहोत. रणजित दादाला साथ आम्ही मागतो, शमशेर दादांना साथ मागतो मागतो तर तो विकासावर मागतो. आणि मग स्लोगनच तसा आहे की विकासाला साथ द्या, रणजित दादाला साथ द्या आणि शमशेर दादाला साथ द्या. म्हणजे हे महायुतीचं सरकार आहे, त्याच्यामध्ये जो विकास झाला नाही, तीस वर्ष वंचित ठेवलं आणि जनतेला भूलभुलैया आणि दिशाभूल करून जो मताच्या माध्यमातून फक्त राजकारण केलं, अगदी सर्वसामान्यांची व्यथा आपण जाणून नाहीये. गल्ली बोळात गेल्यानंतर तिथं आरोग्य, मूलभूत सुविधा जर पाहिल्या, कचऱ्याचे ढीग पाहिले तर अत्यंत वाईट वाटतं की हे शहर आहे का खेड आहे, अशा प्रकारची त्या ठिकाणी आज वस्तुस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यावर मग काय पर्याय काढायचा तर विकासच आपल्याला करावा लागेल. तर माझ्यासारख्या अधिकाऱ्यांनी कुठं जर एक प्रस्ताव ठेवला किंवा लोकशाहीच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न केला, चांगला प्रस्ताव दिला, तर श्रीराम कारखान्यामध्ये चार हजार सभासदांना वारस नोंद झाली नाही, बाराशे लोक बोगस आहेत असा उठाव मी केल्यानंतर माझा पाय काढण्याची भाषा जो रामराजे साहेब करतात माझ्यासारख्या I S अधिकाऱ्याची, त्याच्यावरून तुम्ही समजून घ्या दहशत कोणाची आहे. सुशांत निंबाळकरला मारलं, अनुप शहाला मारलं, अशा किती लोकांना, सागर शहाला मारलं, कोणाच्या माध्यमातून मारलं, का मारलं, दहशत कुणाची आहे? अशा पद्धतीचं राजकारण करून चालत नाही. जनता लोकशाहीमध्ये प्रबळ आणि प्रभावी झालेली आहे, जनतेने ओळखलेलं आहे की आता त्यांना विकासाची आवश्यकता आहे.
वर्चस्व कमी होत आले, त्यामुळे ते दादांवरती आरोप करायला लागलेत. काही नाहीये, आम्हाला एवढंच वाटतं की आता आमचे शमशेर दादा वरती बसावेत आणि आमचा आता तीस वर्ष सत्ता त्यांच्या हातात दिलेली आहे आम्ही, आता आम्हाला नको आहेत ते, त्यामुळे आता आम्हाला इथून पुढे पाच वर्ष एकदा सत्ता देऊन बघा तुम्ही की किती प्रगती होणार आहे आणि किती काय होणार आहे हे तुम्हाला कळेलच या माध्यमातून.
शिक्षणाचं म्हणता, कारण की बरेचसे नेते जे आहेत, जे आता मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, त्यांचे शिक्षण तर कुठं होते त्यावेळेस? शिक्षणाला ह्याला मध्ये येत नाही. जर आपण शिक्षण बघायला गेलं, ते शिक राजे म्हणून घेतात. इथं आमच्याकडे जो ध्वनी म्हटलं जातो तो समाजासाठी सेवक म्हणून काम करणार आहे. चोवीस तास उठणारा बसणारा जनतेतला नगराध्यक्ष आहे हा. आणि शमशेरदादांचं बोलायला गेलं तर एक सर्वसामान्याला मिसळून घेणारा.
फलटणचा विकास घडवायचा आहे, परिवर्तन घडवायचं आहे, फलटण शहर हे शहरच करायचंय. जे खेडं आहे आता सगळे खेडं म्हणूनच उद्देशतात फलटणला, पण फलटण ही सिटी करायचे हे त्यांचं उद्दिष्ट होतं.
महिला भगिनी म्हणून आम्ही रात्री अपरात्री केव्हाही फिरतो, म्हणजे हे वातावरण भीतीचं अजिबात नाहीये. रणजित दादांनी तशी आमची महिला भगिनींची सोय सुद्धा केलेली आहे. लाडक्या बहिणी मिळायला लागल्यापासून लेडीजचं प्रमाण बाहेर फिरण्याचं प्रचंड प्रमाणात वाढलंय, पण आतापर्यंत अशी एकही केस झाली नाही की फलटणमध्ये अ, अ, अवघी गोष्ट ऐकायला आली आहे का नाही. त्याच्यामुळे आम्ही फलटणमध्ये सेफ आहोत.
विषय या फलटण तालुक्यावरती राजगटाची निर्वाध सत्ता आहे. आपण बघताय तालुक्याचा नव्हे ग्रामीण भागाचा कुठल्या प्रकारचा विकास झालेला नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार आहे, अजितदादांचं सरकार आहे आणि या सत्तेच्या माध्यमातून फलटण तालुक्याचा गेल्या तीस वर्षाचा बॅकलॉग जर भरून काढत असेल तर शमशेर दादांशिवाय पर्याय नाही. भारतीय जनता पार्टी अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीशिवाय पर्याय नाही. म्हणून दादांना जे स- जे नगरसेवक पदाकरता केलेले जे तरुण तडफदार उमेदवार आहेत त्यांच्या सोबतीला शमशेर दादांसारखा सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मध्ये मिसळणारा, त्यांचे सुखदुःख जाणून घेणारा, त्या गोरगरिबांच्या अडीनडीला धावणारा असा एक फरहुन्नर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा केलेला आहे. निश्चितपणे फलटणकर जनता येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरचं पुढील बटन दाबून निश्चितपणे देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आशीर्वाद दिल्याशिवाय, रणजितदादांना आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
नाही नाही जरी ते शिकलेले नसले ना तरी लोकांच्या मनात आहे की ते आपल्या घरातले आहेत, हे आहेत. आणि जे ते म्हणतात की अं, शिकलेले नाहीयेत, हे ती चूक त्यांनी आमच्या त्यांच्या मुलांना शिकवून त्यांच्या मुलांना भरघोस पुढं अं, पुढं लॉ म्हणा, सगळं म्हणा, खूप सारं शिक्षण देऊन त्यांनी ती चूक त्यांच्या प्रक्रिया त्यांच्या पद्धतीनं सुधारलेली गेली आहे. आणि शिक्षण नव्हे म्हणून तो माणूस सांभाळू शकत नाही, फलटण सांभाळू शकत नाही किंवा एखादा वॉर्ड सांभाळू शकत नाही असं नव्हे. तुम्ही माणसाच्या मनात किती राबता, तुम्ही मा- तुम्ही माणसासाठी किती राबता, तुम्ही माणसासाठी किती करता, तुम्ही माणसाचं लिस्निंग पॉवर, तुमचं अंडरस्टँडिंग पॉवर किती आहे त्याच्यावरती ठरतं. जनतेतनं आलेलं आहे.
हे स्वतः आम्ही उभा राहणार. आम्ही कमी शिकलेलो आहे किंवा शिकण्याचं इथं काही काडी एवढा अ, हेच नाहीये, संबंधच नाहीये खरं तर. सुशिक्षित किंवा अशिक्षित, तुम्ही माणसांशी माणसांसोबत कसं वागता, तुम्ही माणसाशी माणसासारखं वागता का, त्याच्यावरती हे पूर्ण निवडणूक ठरते. तुम्ही माणसांची कामं करता का ह्याच्यावरती ठरते. तुम्ही माणसांशी कसं वागता, अ, कसं बोलता, त्यांच्या मनात त्यांच्या खांद्यावर हात ठेवता का, त्यांची कामं करता का, किंवा तुम्ही डावलता माणसं, ह्याच्यावरती ठरतं निवडणूक.